नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. अठरा जानेवारी मौनी अमावस्या आहे आणि या अमावस्याला खास आणि महत्त्वाचं मानले जाते, कारण वर्षातील पहिली अमावस्या ही असते. त्यामुळे काही असे खास उपाय आहेत जे अगदी साधे सोपे आणि आपल्याला फल प्राप्त करून देणारे ठरणार आहेत. ते कोणते आहेत चला बघूया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे की आपल्याला सूर्य उदयापूर्वी स्नान करायचे आहे आणि सूर्यदेवांना अग्र द्यायचा आहे, म्हणजेच की जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा स्टीलचा तांब्यासुद्धा चालेल. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता घालायचे आहेत आणि तुम्हाला ते सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. आता हे केल्याने काय होते तर आपल्या घरातील गरिबी दूर होत असते आणि घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी फायदा होतो. आता दुसरा उपाय आपला आहे की मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला गाईला दही आणि तांदूळ खाऊ घालायचे आहे, त्यामुळे मानसिक शांतता टिकून राहण्यासाठी फायदा होतो. तिसरा उपाय म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एका दक्षवंती जो शंख असतो त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. देव्हाऱ्यासमोर किंवा देवीसमोर बसून तुम्हाला ओम श्रीम या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे किंवा अकरा माळी जप तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर चौथा उपाय आपला म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जिथे कुठे मुंग्या दिसतील त्यांना तुम्हाला पिठामध्ये साखर मिक्स करायची आहे आणि मुंग्याला खायला द्यायचं आहे. याने काय होते तर याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सारखी टिकून राहत असते. पाचवा उपाय म्हणजे माता लक्ष्मीला या दिवशी जर आपण खीर अर्पण केली किंवा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीसाठी खीर केली तर खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्यामुळे हा उपाय नक्की करायचा आहे. आता सहावा उपाय म्हणजे की बऱ्याचदा काय होतं की आपली नोकरी असो किंवा व्यवसाय व्यवसाय असो यामध्ये फारसा नफा दिसत नाही किंवा अनेक अडचणी येत असतात, त्या दूर व्हाव्या त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ईशान्य दिशेला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता ईशान्य दिशेला तुम्ही घरातसुद्धा लावू शकता किंवा मग घराच्या बाहेरसुद्धा या दिशेला तुम्ही दिवा लावू शकता. आता सातवा उपाय असा आहे की बघा, पिंपळाचं जे झाड असतं त्याची पूजा करायची आहे, तिथे तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला तिथे दिवा लावायचा आहे. आता हे केल्याने काय होणार आहे तर जे पण काही आपले पितृ आहेत त्यांचं पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे, त्यांची शांतता होणार आहे. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. आता आठवा उपाय असा आहे की कोणतीही अमावस्या असेल त्या दिवशी तुम्हाला आपल्याला हळदीचं लेपन आपला जो उंबरवटा असतो किंवा उंबऱ्याची चौकट असते त्याला करायचं आहे. अगदी सोपं आहे. हळदीमध्ये तुम्ही गुलाबजल, गोमूत्र मिक्स करून थोडीशी हळद घालून उंबरवटा स्वच्छ करून त्याला लेपन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला फरशी त्या दिवशी पुसायची आहे. फरशी पुसत असताना त्यामध्ये खडं मीठ किंवा साधे मीठ, लिंबू, हळद हे सगळं टाकून तुम्हाला घरातील सगळी जी फरशी आहे ती साफ करून घ्यायची आहे किंवा पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये कुठे जाळे जळमट असतील तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. कारण हे जर आपण तसे ठेवले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही आणि माता लक्ष्मी जर प्रसन्न राहिली नाही तर घरामध्ये पैशाची चणचण भासत असते. त्यामुळे ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर नववा उपाय असा आहे की मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला महामृत्युंजयचा मंत्र जे आहे ते म्हणायचं आहे. आता तुम्हाला येत नसेल तर तो मोबाईलमध्ये सुद्धा एकशे आठ वेळेस आहे, तो तुम्ही लावू शकता आणि येत असेल तर तुम्ही नक्कीच देव्हाऱ्यासमोर बसून घेऊ शकता किंवा कोणतंही काम करत असताना दिवसातून तुम्ही एक वेळेस हा मंत्र नक्की म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हा म्हणल्याने माता सॉरी महादेवाची कृपा आपल्यावर होत असते आणि आपल्या घरावर जे अ संकट असतील किंवा अल्पकालीन मृत्यू असतील तो दूर राहण्यासाठी सुद्धा फायदा होतो. त्यामुळे हा मंत्र नक्की म्हणा. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कालभैरव जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तर तुम्ही हा किती वेळेस ऐकू शकता किंवा म्हणू शकता. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचा हा मंत्र म्हणण्यात आलेला आहे. तुम्हाला पिवळ्या कलरची मोहरी हातामध्ये घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये, आणि हा मंत्र तुम्हाला ऐकायचा आहे किंवा म्हणायचा आहे. नंतर ती मोहरी तुम्हाला घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दानधर्माला खूप महत्त्वाचं मानलं जातं. जर आपण त्या दिवशी काळे तीळ दान केले किंवा एखादे वस्त्र दान केले तर आपल्या पितरांना शांती मिळत असते आणि पितृदोष जो आहे तो कमी होतो. तसंच अनेक दोष जे असतात ते कमी होण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे दानधर्म नक्की करावा. तो आपल्या यथाशक्तीनुसार असू शकतो. तुम्ही तुमची जशी व्यथा वेराईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.